नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण जीवनमूल्ये यावर बोलणार आहोत. तुमची जीवनमूल्ये स्पष्ट आहेत का? जीवनमूल्य म्हणजे काय? महत्त्वाची जीवनमूल्य कोणकोणती आहेत आणि जीवनमूल्यांचे महत्त्व या आपण टॉपिकवर डिस्कशन करणार आहोत. तर तुमचे जीवनमूल्य स्पष्ट करा. मग मार्कस ऑरेलियस म्हणतात, ब्रह्मांड सारं काही आहे आणि एक ईश्वर आहे आणि अस्तित्वाचा एक सिद्धांत आणि एक नियम, एक तर्क जे विचार करणाऱ्या सर्व प्राण्यांमध्ये विभागलेलं आहे आणि एक सत्य. आयुष्यात प्रत्येक क्षेत्रात सर्वात जास्त यशस्वी होणारे लोक आणि लीडर्स यांच्यात एक अत्यंत महत्त्वाचा गुण आहे. तो गुण म्हणजे ते कोण आहेत, त्यांचा कशावर विश्वास आहे आणि ते कोणत्या सिद्धांताच्या पायावर उभे आहेत हे त्यांना नेमकं माहीत असतं. बहुतांश लोक आपली ध्येय, जीवनमूल्य आणि आदर्श यांच्या बाबतीत द्विधा मनस्थितीत असतात. त्यामुळे ते पुढे मागे होत राहतात आणि खूप कमी प्राप्त करू शकतात. दुसरीकडे यशस्वी लीडर्स तितक्याच किंवा त्यापेक्षाही कमी योग्यता आणि संधी मिळूनही जास्त यश प्राप्त करतात. आयुष्य हे आतून बाहेर जगलं जातं. तुमची जीवनमूल्ये तुमच्या व्यक्तिमत्वाचं मूळ केंद्र आहेत. तुमची जीवनमूल्यांच तुम्ही जे आहात ते घडवतात. तुम्ही बाहेर जे काही करता ती प्रत्येक गोष्ट आंतरिक जीवनमूल्यांकडून दिग्दर्शित आणि निश्चित असते, मग ते स्पष्ट असो किंवा धूसर. तुमची आंतरिक जीवनमूल्ये जितकी जास्त स्पष्ट असतील, तुमची बाहेरची कामंही तितकीच जास्त नेमकी आणि परिणामकारक होतील. जीवनमूल्य म्हणजे काय? तर जीवनमूल्य म्हणजे माणसाच्या आयुष्यातील आदर्श, मूल्ये आणि तत्त्वे ज्यावर त्यांचे संपूर्ण जीवन आधारलेले असते. ही मूल्ये व्यक्तीच्या निर्णयावर, वागणुकीवर आणि जीवनाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनावर मोठा प्रभाव टाकतात. आता महत्त्वाची जीवनमूल्य कोणकोणती आहेत? महत्त्वाची जीवनमूल्य हे 10 आहेत. ती पुढीलप्रमाणे: प्रामाणिकपणा. सत्य बोलणे आणि प्रामाणिक राहणे हे जीवनातील आधारस्तंभ आहे. कर्तव्यपरायणता. स्वतःच्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्ये निष्ठेने पार पाडणे. सहानुभूती. दुसऱ्याच्या भावना समजून घेत त्यांना मदत करण्याची वृत्ती. आदर. स्वतःला आणि इतरांना सन्मान, आदर देणे. धैर्य. कठीण प्रसंगांमध्ये हिंमत ठेवणे आणि योग्य निर्णय घेणे. समता. सर्वांप्रती समानतेची भावना ठेवणे. सहकार्य. एकत्र काम करण्याची वृत्ती जी समाजात विकास करते. संयम. प्रत्येक गोष्टीत धीर आणि संयम, विश्वास ठेवणे. स्वावलंबन. स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवणे. निसर्गप्रेम. निसर्गाशी सुसंवाद साधणे आणि त्याचे रक्षण करणे. आता जीवनमूल्यांचे महत्त्व.
तर जीवनमूल्ये ही माणसाला योग्य मार्गदर्शन देतात आणि त्याला उत्तम माणूस बनवतात. त्याच्यामुळे व्यक्तीचे जीवन समृद्ध, शांत आणि अर्थपूर्ण होते. जीवनमूल्यांचे पालन केल्याने समाजातही सकारात्मक बदल घडू शकतो. तर तुम्हीही याप्रमाणे जी सांगितलेली मी जीवनमूल्ये आहेत ती तुमच्या आयुष्यात उतरवा, म्हणजे तुमचंही आयुष्य सुखकर, शांत होऊन जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि आमच्या यशाचे सूत्र या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद आणि सबस्क्राईबही करा.